नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण विदर्भ स्पेशल गुढीपाडव्याला केल्या जाणाऱ्या ghugrya कशा बनवायच्या ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुढीपाडव्यापासून आपलं मराठी नवीन वर्ष चालू होतं, तर त्याच मराठी नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण शेतातील सर्व धान्य जे सर्व नवीन निघतं ते आपण यामध्ये वापरून गुढीपाडव्याला या ghugrya केल्या जातात. खास करून या विदर्भामध्येच ghugrya गुढीपाडव्याला केल्या जातात. या ghugrya बनवण्यासाठी सर्व धान्य नवीन वापरलं जातं. तर मी इथे सुद्धा नवीन धान्य वापरलेलं आहे सर्व. तर बघा, एक ते दीड वाटी हे धान्य सर्व मिक्स केलेलं आहे. तर बघा, यामध्ये वाल, लाल चणे, तुरी, वाटाणे, गहू आणि ज्वारी अशा प्रकारचे पाच सहा प्रकारचं मी धान्य घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी इथे गहू आणि ज्वारी फक्त जास्त घेतलेली आहे, बाकीचं धान्य जे आहे ते थोडं थोडंच घेतलेलं आहे आणि ते थोडं थोडंच घ्यायचं आहे, तेव्हाच त्या ghugrya छान लागतात. तर बघा, सर्व व्यवस्थित मी इथे निवडून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता या ghugrya व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायच्या आहे आणि चार ते पाच तासासाठी आपल्याला भिजत घालायच्या आहे. त्यानंतरच आपल्याला या कुकरला लावायच्या आहे. भिजत घातल्यामुळे काय होते, व्यवस्थित या शिजल्या जातात आणि याची चवसुद्धा तेवढी छान लागते आणि लवकर शिजतातसुद्धा. तर त्यासाठी ghugrya बनवण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे धान्य कमी जास्त करू शकता, पण गहू आणि ज्वारी जास्त टाकायची आहे. तर जास्त टाकल्यामुळे काय होते, या ghugrya चव छान लागते आणि त्याचं टेक्स्चरसुद्धा छान छान येतं त्यासाठी. तर बघा, मी आता या चार ते पाच तासासाठी झाकून ठेवते आहे, भिजू घालून ठेवले आहे. चार ते पाच तासानंतर बघा छान फुगलेलं आहे सर्व धान्य. तर बघा, तर आता आपल्याला हे असंच कुकरला लावायचं आहे. हे स्वच्छच पाणी होतं त्यामुळे. तर मी आता इथे कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य टाकून कुकरला लावायचं आहे आणि त्यामध्ये पाणी थोडं जास्त टाकायचं आहे. घुगऱ्याच्या थोडं पाणी जास्त टाकायचं आहे, जेणेकरून या ghugrya व्यवस्थित शिजतील आणि मोकळ्या होणार नाही. आपल्याला एकदम या मोकळ्या करायच्या नाही, त्यामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं आहे. मोकळ्या झाल्या तर त्या पचायलासुद्धा जड असतात त्यासाठी. तर बघा, इथे मी थोडं जास्तीचंच अर्धा पाऊण कुकर पाणी टाकलेलं आहे.
आणि त्यामध्ये थोडेसे दोन चार थेंब तेलाचे टाकायचे आहे किंवा एक चमचासुद्धा आपण टाकू शकतो. फक्त मीठ घालायचं नाही, मिठामुळे काय होतं ghugrya लवकर शिजल्या जात नाही, त्यामुळे आपल्याला मीठ नंतर टाकायचं आहे. तर मी इथे एक पळी भरून तेल टाकलेलं आहे, जेणेकरून या घुगऱ्याला चवसुद्धा छान लागेल आणि लवकर शिजतीलसुद्धा यासाठी. तर आता आपल्याला हा कुकर गॅसवर ठेवायचा आहे. तर थोडं सुरुवातीला जास्त मोठा गॅस करायचा आहे, त्यानंतर आपल्याला कमी गॅस करून चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. ghugrya शिजेपर्यंत आपण आता घुगऱ्यासोबत खाण्यासाठी आंब्याची चटणी बनवणार आहोत. तर इथे बघा, मी एक आंबा घेतलेला आहे. हा कमी आंबट आहे, जास्त आंबट नाही आहे, थोडासा गोडसर आहे. तर असाच घ्यायचा आहे, एकदम आंबट आंबा घ्यायचा नाही. तर बघा, मी आता हा आंबा स्वच्छ धुवून याचा जे देठाकडचा जो भाग आहे तो काढून घेतलेला आहे, त्याला तेल खूप असतं त्यासाठी. आणि याला आपण आता छोटे छोटे तुकडे करून कट करून घेऊया. तुम्हाला वरची साल नको असेल तर तुम्ही काढली तरी चालेल, पण मी इथे वरची साल न काढताच आंबा कट करून घेतलेला आहे. आणि आंब्याच्या चटणीसाठी लागणारं जे साहित्य आहे ते बघा, इथे तीन ते चार छोट्या बारीक आकाराच्या मिरच्या आहेत त्या घेतलेल्या आहे, लसूण पाकळ्या तीन ते चार, थोडंसं जिरं, मीठ आणि थोडीशी साखर टाकायची आहे. आणि यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर मी इथे थोडीशी एक चमचाभर साखर टाकायची आहे आंबट गोड आपली चटणी होण्यासाठी, आणि एक चमचा मीठ टाकलेला आहे. आणि हे सर्व बिना पाण्याने आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, पाणी अजिबात घालायचं नाही यामध्ये. आता हे आपण मिक्सरला पाणी न घालता वाटून घेऊया. तर बघा, इथे मी सर्व मिश्रण व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे. या चटणीला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर बघा, मी इथे गॅसवर एक टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण टाकून द्यायचं आहे. त्यामध्ये आता आपल्याला तिखट आणि बाकी काहीही एक्स्ट्रा घालायची गरज नाही, त्यामध्ये सर्व आपण साहित्य घातलं आहे, साखरसुद्धा घातली आहे, मीठ आणि हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, त्यामुळे आपल्याला तिखट वापरायची गरज नाही. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट थोडंसं वापरू शकता, पण मी इथे फक्त ग्रीन कलर दिसावा यासाठी मी फक्त मिरची घातलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये साहित्य कमी जास्त करू शकता. तर मी अगदी साध्या पद्धतीने आंब्याची चटणी बनवलेली आहे आणि थोडीशी परतून घ्यायची आहे आणि गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे, जास्त शिजवायची नाही.
तर ही आंबट गोड चटणी आपली तयार आहे आणि गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. खूप छान अशी आंब्याची ही चटणी तयार होते आणि खायलासुद्धा तेवढी छान लागते. तर बघा, इथे चार ते पाच शिट्ट्यानंतर मी कुकर इथे खोलून घेतलेला आहे आणि एकदा चेक करून घेते आहे. तर बघा, ते जवळपास आपल्या ghugrya शिजलेल्या आहे. आता आपल्याला या स्टेजला यामध्ये मीठ घालायचं आहे. तर थोडं पाणी राहिलेलं आहे, तर मीठ घातल्यानंतर आपल्याला आणखी एक शिट्टी काढून घ्यायची आहे. तर यामध्ये मी इथे मीठ टाकणार आहे. बघा, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण मीठ थोडं कमीच टाकायचं आहे. आपल्याला नंतर ghugrya खाताना थोडंसं टाकायचं आहे, त्यासाठी त्यासाठी आपण जास्त मीठ टाकायचं नाही यामध्ये. तर बघा, आता मी मीठ टाकल्यानंतर पुन्हा एक शिट्टी काढून घेणार आहे. तर चवसुद्धा छान लागते त्यासाठी आणि व्यवस्थित मिक्स होतं म्हणून. आणि एक शिट्टी काढल्यामुळे जे राहिलेलं पाणी होतं ते सुद्धा थोडंसं कमी होतं आणि आपल्या ghugrya व्यवस्थित शिजून आणि चवदार अशा होतात बघा. तर आता जास्त पाणी राहिलेलं नाही, एवढं थोडं पाणी ठेवायचं आहे, एकदम कोरड्या आपल्याला ghugrya करायच्या नाही. तर बघा, शिजून व्यवस्थित छान झालेलं आहे, सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे आणि टेक्स्चरसुद्धा किती छान आलेलं आहे बघा. अगदीच एकदम घट्टसर दाटसर अशा ghugrya झालेल्या आहे. तर आता आपण या कशा खायच्या ते आता दाखवणार आहे. तर बघा, तर या ताटामध्ये मी ghugrya काढून घेतलेल्या आहे. तर बघू शकता किती छान घट्टसर असं झालेलं आहे हे मिश्रण. त्यानंतर मी इथे आंब्याची चटणी यामध्ये वाढून घेणार आहे. तर आंब्याच्या चटणीनंतर मी इथे कांद्याची चटणी केलेली होती, तर ते इथे वाढून घेते आहे. तर कांद्याची चटणी सर्वांनाच बनवता येते, त्यामुळे मी काही रेसिपी शूट केली नाही. त्यानंतर इथे जवस आणि शेंगदाण्याची जी चटणी आहे ती होती, तर तीसुद्धा मी यामध्ये वाढून घेते आहे. तर जवस आणि शेंगदाण्याची चटणी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती नक्की बघा. तर यासोबत यासोबत आपण आपल्याला हव्या त्या चटण्या आपण खाऊ शकतो. तर बघा, अशा प्रकारे तीन चटण्या घेतलेल्या आहे. तर तुम्ही तिखट आणि मीठ आणि वरून कच्चा कांदा यामध्ये टाकून ते सुद्धा छान लागतं. तर इथे आपल्याला तेल घ्यायचं आहे. मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे एक चमचाभर. त्यानंतर त्यावर थोडंसं मीठ, तिखट असं भुरभुरून घ्यायचं आहे, त्यामुळे चव छान लागते. आणि त्यामध्ये सर्व चटण्या आपल्याला मिक्स करून खायच्या आहे. तर लाल तिखट टाकलेलं आहे, तिखट पिवळं दिसतंय, तर तुम्ही समजाल की हळद टाकली, तर इथे तिखट टाकलेलं आहे, पिवळं पिवळं दिसतंय त्यासाठी. तर हळद अजिबात घालायची नाही. आणि हे चमच्याने सर्व
सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही कच्चा कांदा यावरून टाकू शकता किंवा तुम्ही लाल मिरचीची सुद्धा चटणी करू शकता. या यामध्ये आपण वेगवेगळ्या चटण्या टाकून खाऊ शकतो. तर मी अशा तीन प्रकारच्या चटण्या घेतलेल्या आहे आणि यामध्ये थोडंसं तिखट आणि मीठ वरून टाकलेलं आहे. तर ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा.
आमच्या विदर्भात हाच खास मेनू असतो गुढीपाडव्याला.
आणि
तर तुमच्याकडे काय खास असतं ते मला नक्की सांगा. आणि ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत अशाच नवनवीन व्हिडिओवर भेटूया. धन्यवाद.